अरे ते
हा, सर्वांचे दात पहा तुम्ही, दात पहा नुसतं
आगर ना बैल पुढे आगर. बस दाब तिकडनं.
बघा, लाटच्या लाट आहे.
अरे बा, जोडे तर जोडे वाज,
बघायला पैसे नाही. पहा पुढे पुढे या. हा,
चढून जावा, चढून जावा ना आबांच्या वरच बसून डायरेक्ट. बघा दादा इकडे या.
एक नंबर जोडे आहेत मित्रांनो.
काय बा इधर जा.
10 गोऱ्यांचा व्यवहार आहे लॉट मध्ये आणि देणार आपण एक जोडी घेतली ना त्यांना 2000 डिस्काउंट आहे.
10 गोऱ्यांचा घेणारे कुठले सेट?
हा, नांदेड परभणी.
परभणीचे, नांदेड परभणीचे.
घ्या दादा दात पहा सर्वांचे पहा, म्हणजे युट्यूब वरती येणार आहे, तुम्ही पहा ना.
एक नंबर जोडे भाऊ.
तेव्हा तर म्हणजे गेले तेव्हा चाळीसगावला.
हा,
हा, पहा सर्वांचे एक एक गोऱ्यांचे दावा दादा पुढे चालत.
एक नंबर गोर आहेत मित्रांनो.
हा, 6 दात 4 दात पहा त्यांचे बी बाजूला.
क्वालिटी क्वालिटी
जा पुढे चालत चला.
बघा बघा दादा.
तुमचे माणसं कोणी अजून पहा.
बरोबर.
याले याले याले.
हॅलो.
मित्रांनो घेणार आहे 6 6
सहा
चांगले झाला ना दोघं मध्ये ना तू इकडे येणार
बघा. 4 दात, 6 दात, 4 दात, 6 दात
सहा सहा
6 दात 4 दात मित्रांनो.
हो असं.
एक सारखे वास रे सगळे. बघा बघा
एक सारखे 6 दात 4 दात 6 दात 4 दात.
नांदेड परभणीचे आलेले ते घेण्यासाठी.
बघा. हे बघा, हे बी सहा सहा दात.
हे दोन बाहेर काढून घे फक्त, ते व्यवहार चालू आहे त्यांचा. हा, बाहेर काढते. जाय तिकडून असं जाय मधी, जाय मधी, जाय मधी.
ओ सरपंच या इकडे, आपले सरपंच आले. ओ या ना इकडे पुढे ये ना.
हा
दादा तिकडे.
आवरच का पटकशी जास का टाइम लागत एवढा. आकार ते आकार आहे त्यांना बांधून दे. अप अप पहा आता सर्वांचे दात पहा.
मुन्ना शेठ कोणसे देखे
नमस्कार नमस्कार.
कोशी बघितले, जात जात बघितले.
बापू दादा असं उभा राहा तुम्ही, आता तोंड करी सर असा. हा, असं उभा, बस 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 बस.
हा, साता लागली लाईन.
हा, ते जाते. हा,
नाही नाही, तुमच्या आणि बैलांच्या
एक एक जोडीचा व्यवहार करायचा का सर्व जोडींचा? सर्व मंडळी आलेले इकडे या.
बरोबर.
नांदेड परभणीला आलेले सर्व इकडे या, पहिले भेट घ्या. या इकडं.
आम्हाला ओढ करून द्या शेड.
हा, या इकडं.
हा,
अजून कोण कोण आहे?
थांबा थांबा, असं लाईन मध्ये उभं राहा.
हा, तिकडे उभे असे. बस. हा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
सांगा एक एक नाव,
बाळासाहेब सूर्यवंशी.
बाळासाहेब सूर्यवंशी.
पूर्ण नाव सांगा,
बाळासाहेब मदनराव सूर्यवंशी.
बरोबर.
पत्ता सांगा, पूर्ण सांगा ना
परभणी.
परभणीचे,
पत्ता.
दत्ता शिवराम सूर्यवंशी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
परभणी.
असं सांगा तुमचं नाव,
बरोबर
प्रकाश शेषराव सूर्यवंशी, सायळा, गंगाखेड तालुका.
बरोबर
सांगा तुमचं नाव सांगा.
मुनवर व्यापारी, गंगाखेड, सायला सुनेगाव.
बरोबर. हे
इब्राहिम पठाण, सायला, गंगाखेड तालुका, परभणी जिल्हा.
बरोबर. सर्वांचा परिचय केलेला आहे मित्रांनो.
हे सर्व मंडळी आहे ना आपल्याकडे, त्यांना 5 जोड्या घ्यायच्या आहे.
बरोबर. 5 जोड्या घ्यायच्यात.
3-4 दिवसापासून कॉन्टॅक्ट चालू होता.
कॉन्टॅक्ट चालू होता. बरोबर बरोबर.
त्यांना म्हटलं तुम्ही या, एका जोडीला आपण 2000 डिस्काउंट देऊ आणि त्यांनी आपल्या नावावर आलेले आहे, त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक जोडी आपण एकदम हिशोबाने व्यवहार करू.
डिस्काउंट देणार आहे. बरोबर. हिशोबाने देणार आहेत.
सर्व शेतकरी आहे, शेतकरी मित्रमंडळ आहे, आपल्याकडे आलेले एकाला बी वापस पाठवणार नाही.
बरोबर बरोबर. 100%.
एवढेच पाहिजे असं नाही, आपण आट करणार नाही, त्यांना कमी जास्त देणार म्हणजे देणार, वापस नाही पाठवणार.
बरोबर. देणार आहेत आपण. बरोबर. नावावर आलेत ते.
हा दादा, आता तुम्ही जोडी पास करा, कोणती कोणती घ्यायची तुम्हाला देऊन टाकू हिशोबाने.
बरोबर बरोबर बरोबर.
7-8 जण आलेले आपल्या नावावर, त्यांना वापस नाही. ही सर्व मंडळी पहा आता व्यवहारासाठी थांबलेले आहे ते.
हो.
पाहू आता काय होतं तर.
बरं मी काय म्हणतो, चला 10च्या 10 वासरं पुढे घ्या बरं, दोन दोन करून 10च्या 10 वासरं पुढे घ्या. इकडे या इकडं.
नाही ना शेतकरी बी तयार
परत आम्हाला युट्यूब मध्ये आलं नाही ते.
इकडे या ना, मारीत नाही ते इकडे.
मागू द्या, कमी मागणारा घेतो, कमी मागणारा घेतो. बरं काय इच्छा आहे त्यांचा सल्ला घेतो मी. दादा तुमची काय इच्छा आहे बोला ना. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर.
त्यांना 95,000 सांगितलं, नोट आपल्या हातात आहे. पाहू आता. पण या जोडींचा 5 जोडींचा व्यवहार आहे, त्या 2 जोड्या आणणार आहे मागच्या ते ते भुऱ्यान ते आणा ना, आणा
जा बापू, जा आणा रे, बुरा बैल आणा, जा बुरा बैल आणा.
नासिर भाऊच्या हातात ते आणतो त्या दोघं जोड्या सोडून.
जरा पाहुणा.
अन्वर शेठ.
लव उधर, लो लो ना उधर, अरे लो ना आगे उधर.
चला.
हा नावावर आले वापस नाही पाठवणार. चला भाऊ साईडले असा बरोबर लावा असा.
90ला लाखाचे बैल 90ला.
सर्व जोडे आहे ना.
फक्त 90,000 ला ये.
तुम्हाला रेल्वे तिकीट आहे. आता तुम्हाला कोणती जोडी पाहिजे या पुढे या दादा, दादा पुढे या.
सेल लावला दादा आज.
काही भ्यायचं गरज नाही. तुम्हाला पटले तेवढ्याला मागा, मला पटलं देईल, तुम्हाला पटलं घ्या, राग नाही. तुम्ही कधी 40,000ला बी जोड मागितली, 20ला बी मागितली, मला राग नाही. हा फक्त कोणती पाहिजे तुम्हाला एक जोडीचा व्यवहार करा, माझ्या नावावर गेले, दुसरी जोडी पटली घ्या, नाही तर राहिला, तसं काही नाही. कोणती जोडी पाहिजे तुम्ही सांगा सेठ. या इकडे या, इकडे या. हे बघा, हा हे पाहिजे का तुम्ही? फक्त एक लक्ष मी द्या, एक लक्ष मी द्या. घेणारे एक जण पुढे या, तुम्हाला गाडी गुडी सर्व मिळणार आहे.
होते हे का ते वाले?
या ना पुढे या ना.
पाच वाजले दादा आपल्याकडे बघा.
बघा बघा.
एक लक्ष मी द्या, एक नोट द्या फक्त, तुम्हाला देतो. कोणते पाहिजे तुम्ही पहा. वासरे तुम्ही सारखे धरा सर्वे, गॅप नाही पाहिजे. इकडे वा असे, हा असे समोरून वा. वासरे जरा दूर दूर धरा. हा कोणते घ्यायचे तुम्ही बोला, हे घ्यायचे का हे घ्यायचे, एकदम हिशोबाने.
बस बस बस.
कोणती जोडीची किंमत सांगा आणि एकदम हिसाब से कम रेट में दूंगा तुमको, टेन्शन मत लो.
अन्वर शेठ नमस्कार.
नमाशी जोड्या आहे. हा यांना 10 वासरे घ्यायचे, आपल्या नावावर आले, एकदम कमी जास्त कमी यावर आणि देऊ आपण.
25 ते 30 जोड आहे. यांना 10 घ्यायचे. कमी व्यवहार देऊ.
परत पूर्ण पूर्ण जोडीवर फोकस मारा तुम्ही, मागचे पुढचे.
एक नंबर जोड्या.
एकच नंबर जोड आहे, पूर्ण क्वालिटी पहा मित्रांनो.
हा मारत जा तिकडं. बघा माल किती येत.
माल भरपूर आहे.
मारते जाना भाई.
नाही, एकदम गरीब आहे दादा.
नाही नाही मारते नाही, गरीब आहे, कोई टेन्शन नाही, गरीब आहे.
बच्चे ने पकड़ना उसमें. ते बी जोड चांगला आहे, नंबर 1 चांगला.
कोणती जोड म्हणता?
ही पसंत आहे का आपल्याला? मग द्या नोट, द्या ना, करा व्यवहार. द्या नोट द्या, नोट द्या.
द्या एक लक्ष मी द्या, काही टेन्शन.
कसं आहे, लवकर करा व्यवहार.
दात पाहिले सहा सहा दाती येते. सर्वे वास्त्र चांगले आहे, तुम्हाला हिशोबाने देऊ. आणि आपल्या नावावर आलेलं आहे ना, वापस नाही, कमी जास्त देणार म्हणजे देणार.
परत जाणार नाही ते आज, अजिबात नाही, 100%. बरोबर
नांदेड परभणी एवढ्या लांबून आले, 350-400 किलोमीटर आपल्या नावावर आलेले आहे ते.
बरोबर बरोबर.
हा कोणते?
बाहेर निकालो उसको.
हा हे दोघं बाहेर काढा.
काढा बाहेर.
आबा हे तुमच्या हातात घ्या तुम्ही आणि ते बाहेर काढा. हा बघा नाही का नाही, इकडे घे बेटा, घे तिकडं, इकडे घे, इकडे इकडं घे तिकडं.
नाही नाही,
इकडे बाहेर काढ.
कुंकड गेले.
हा घे हळूहळू, हे सर्व लाईनीने उभं राहू द्या. घ्या पुढं, अकल पुढं, एकदम हळू जाऊ दे बेटा, जाऊ दे हळू, जाऊ दे पुढे, जाऊ दे ना. आणा इकडे चला. पास आलेले आपण 1,51,000 सांगितले त्यांची किंमत.
1,51,000.
आता पाहू त्यांचे काय म्हणतात तर. बोला दादा, किती रुपयाला घेता?
60,000.
60,000ला पहिलीच मागणी केलेली त्यांनी. हा आपण 1.51 सांगितले.
बरोबर, मागू द्या.
बरं 1,40,000,
65,000.
65,000 केलेले त्यांनी.
बरोबर.
65,000.
या जोडीची किंमत 65,000 लागलेली आहे. हा मागू द्या, कमी मागणारच घेतो, काही हरकत नाही.
65,000 लागलेली.
बरं 1,30,000. बरं काय म्हणणं आहे तुमचं? जिथपर्यंत भुके तिथपर्यंत मागून घ्या,
तुम्ही सांगा अशी द्यायचेत म्हणून. आता त्यांना आम्ही तर मागितलेत ना.
असं आहे का? बरं 1,21,000.
जोडी घेतल्यावर 2000 डिस्काउंट बी आहे. हा, एक जोडी घेतली 2000 डिस्काउंट पण आहे तुम्हाला, कारण की भाड्याचा खर्च निघला पाहिजे.
भाड़ा 5000 रुपये लगता है घर पे जाने को.
बरोबर.
हाँ तो 2000 दे रहा ना मैं.
5000 लगता है यहाँ से.
अरे 5000 लगता, कुछ तुम खर्च कर लो, कुछ मैं कर रहा, ऐसा बोल रहा ना. सब तो मैं नहीं दे सकता ना, है कि नहीं? 2000 डिस्काउंट दे रहा तुमको, क्यों कि लंबे के गिरेक आना मांगता, तुम्हारी तसल्ली होना मांगता, नाराज नहीं होना.
नहीं ना, नाराज नहीं, नाराज क्या?
हाँ, ऐसी बात है. दादा ज्यांनी हात बांधलेले असतील हात सोडून घ्या प्लीज. हा, आणि बोला बरं ठेप्यावर.
70,000.
दादा 70 केलेले आहे त्यांनी, आपण 1,21,000 सांगितलेले.
70,000.
बरं 1.18ला.
तसं बोल नका शेठ.
बरं किती रुपयाला घेता
तुम्हाला असे असे म्हणा, असे द्यायचेत म्हणून दोनच दोन गोष्टी मी सौदा जमा.
दादा? वरती चालावं लागल,
ठेप्याने बोलायला ते.
हा.
किती बोललो थोडे वरती चालावं लागल समजा. हा, किती बोललो थोडे वरती चालावं लागल.
ठेप्याने बोलायला ते.
आपण गावाकडच्या बाजारात बोलायला.
आजच्या शेतकरीचे वासरे ते माझ्या मित्राचे, माझे नाही ते माझ्या मित्राचे वासरे आहे. त्यांच्याकडे एक दाला मागितले होते, एक महिना झाला. ते म्हणले एक एकच घ्यायचे, त्याच्यामध्ये.